श्री संत शिरोमणी शेगाव निवासी गजानन महाराज यांचा प्रगट दिन महोत्सव आपण या ठिकाणी आपल्या गावामध्ये साजरा करत आहोत. आणि साजरा करत असताना आपल्या गावाचं विशेष एक विशेषत्व आहे. एखादं जर कोणी चांगलं काम तयार करायला सुरुवात केली तर त्याच्या मागे मागे लोक येत असतात. तुम्हाला मी फॉर एक्झाम्पल देतो, हा, ऐका. गावामध्ये पुतळा बसवायचा होता. गावामध्ये पुतळा बसवायचा होता. एकट्याचं काम होतं कधी? एकट्याचं काम होतं का? नाही होतं. पुतळा केव्हा आला आणि केव्हा बसला माहीत पडलं का तुम्हाला? नाही माहीत पडलं. काय गोष्टी अशा असतात, सांगायच्या नसतात. पुतळा चांगल्या चांगल्या लोकांच्या गावामध्ये बसला नाही. आमदार झाले, खासदार झाले लोक, त्यांच्या गावात अजूनही पुतळा नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा गावात आणणे एखाद्या माणसाचा मर्डर करणे. हो, त्याच्या बरोबर आहे ते. सोपं नाही हा. काम चांगलं आहे, पण लोक त्रास दिल्याशिवाय राहत नाही. लाज वाटते. विचार करा. विचार करण्यासाठी माणूस फार ज्ञानी पाहिजे व असं काही नाही. साधारण आपण विचार करू शकतो. छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. आणि त्या महाराष्ट्राच्या मातीमध्ये जर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसवण्यासाठी जर परवानगी लागत असेल तर लाज आहे, धिक्कार आहे अशा महाराष्ट्राला. वाटतं का नाही तुम्हाला? वाटतं का? बोला ना मग. वाटतं ना? चुकीचं आहे. पण असो, आपल्याला त्या विषयावर बोलायचं नाही, कारण मी कुठला राजकीय पक्षाचा नाही. ऐका, आमचा एकच पक्ष, फक्त वारकरी.